निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भोगावती शिक्षण प्रसारकची इलेक्शन दोन हजार पंचवीसची नुकतीच झाली. त्यामध्ये स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या वतीनं आपण इलेक्शन लढवली. सर्व सभासदांनी फार चांगलं योगदान मतदान दे- या ठिकाणी आपल्या पॅनलला दिलं. मी मनापासून सगळ्यांचा आभार मानतो. कॉलेजचे इलेक्शन होताना सभासदांच्या समोर आम्ही जाताना त्या ठिकाणी सांगितलं होतं की ही घटना दुरुस्ती करून कॉलेज हे कारखान्याच्या मालकीचं करावं ही भूमिका होती. त्या पद्धतीनं आम्ही या येत्या काळामध्ये घटना दुरुस्ती झाल्याशिवाय अस्वस्थ बसणार नाही अशी पद्धतीची भूमिकासुद्धा घेतो. मी सगळ्यांचं पॅनलच्या वतीनं आभार मानतो. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय चंद्रदीप नरके साहेब, आदरणीय मुश्रीफ साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, आदरणीय मुन्ना महाडिक साहेब, आदरणीय नाथाजी पाटील साहेब, तसेच आमच्या विभागातले सगळेच नेते मंडळी, आदरणीय किसन चौगुले सर असतील, आदरणीय जालंधर पाटील सर असतील, आदरणीय अजित पाटील साहेब असतील, आदरणीय जनार्दन पाटील साहेब असतील, आदरणीय हंबीरराव पाटील साहेब असतील, आदरणीय रमेश पाटील साहेब असतील, सगळेच नेते मंडळी तसेच कार्यकर्ते, तरुण वर्ग, युवक वर्ग या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि येत्या काळामध्ये कॉलेज चांगलं चालावं ही भूमिका घेऊन आम्ही सुद्धा कार्यरत राहू आणि संपूर्ण त्याच्या विभागाची चांगल्या प्रकारे कार्य व्हावं ह्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं कॉलेज नावारूपाला यावं ही भावना, हे स्वप्न कैलास दादासाहेब पाटील कौलवकर साहेब असतील, कली साहेब असतील, या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी घेतो आणि या ठिकाणी सहकार्य करण्याच्या पुढील भावी वाटचालीत आपल्याला सहकार्य करावं अशा पद्धतीची भूमिका सुद्धा आम्ही सगळेजण घेतो. धन्यवाद.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.